लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
धनगरांच्या ST प्रवर्ग आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी पंढरपूर येथे धनगर समाज बांधवांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी सभापती व जिल्हा परिषद सदस्य वसंत देशमुख यांनी आंदोलनस्थळी येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच धनगर समाजाच्या या संघर्षात पाठिंबाही जाहीर केला. धनगर समाजाची मागणी रास्त असून त्यांना त्यांचे संविधानिक हक्क मिळाले पाहिजेत. याबाबत गरज पडल्यास देशाचे नेते शरद पवार यांच्या माध्यमातून दाद मागणार असल्याचे यावेळी वसंतराव देशमुख यांनी सांगितले आहे.
आणि आता उपोषणकर्त्याची प्रकृती गंभीर आहे आणि ह्यांचा लवकरात लवकर हा निर्णय लागणे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं सरकारनं निर्णय लवकर घ्यावा.
एकीकडे मराठा आंदोलन चालू आहे, एकीकडे धनगरांचं आंदोलन चालू आहे. दोन्ही पातळीवर सरकार अपयशी ठरतं असं वाटतं का?
तर सध्या तर तशीच परिस्थिती, निर्णयच कुठला होत नाही ना. निर्णय लवकरात लवकर जो घ्यायचा ते अपेक्षित लवकर घेतला पाहिजे.
तुम्ही नुकतीच पवार साहेबांची भेट घेतलेली आहे. या दोन्ही आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात पवार साहेबांशी चर्चा करणार का भविष्यात?
करणार की 100% करावी लागणार नाही. कधीतरी याचा निर्णय लागणे गरजेचं आहे, कारण अनेक वर्ष हे प्रश्न असे धुपत राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं सामाजिक सलोखा बिघडायला लागलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.